आज काय स्पेशल आहे? पौर्णिमा आहे ना आज.
चकल्याचं कारलं स्पेशल.
कारल्याच्या चकल्या.
चकल्याचं कारलं, हां, कारल्याच्या चकल्या, चकल्याचं कारलं असं काही म्हणलं तरी. भाजी सकाळची देठाची, देठ म्हणतो कोण देस म्हणतो काय इथं. भाजी सकाळची एवढी शिल्लक आहे म्हणून म्हणलं आज काय एवढंच करायची. आणि त्यात पातळ करायची होती पण त्याला नारळ घरात असून फोडलं नाही कोणी खोबरं, त्यामुळं आज भाजीला कोणीही नाही, भाजीला खोबरंच नाही.
ते डॅस डॅस तर मला लय खाऊशी वाटतो पण मला आवडत नाही.
देसा खायला छान लागतं,
कुठून कसं खावं तेच कळत नाही.
खात्यात वर पडून चांगलं शेवग्या शेंगासारखं. आणि सुक्कं बनवलेलं ते पातळ रशी नव्हती ठेवली अजिबात.
हा, पण एकदा मला
काय काय पातळ पण करतात थोडं नॉर्मल, पण मी घट्ट बनवलं होतं सुक्कं मोकळं.
आज तुला उपास होता ना.
हम्म, आज उपास होता, उरातलं पटापटा परडे मागवायला गेलते ना, वस्ती होती आज पौर्णिमा, परडी मागून आली, स्वयंपाक केलता, कपडे भांडे भांडे घासली गेली आणि मग आल्यावर कपडे धुतले, फरशा पुसल्या, आजीने झाडून घेतलेलं आणि देव पूजली, आज पूजा केली.
किती वाजता गेलेली? किती वाजता गेलेली?
गेलते वाटते दहा वाजता का साडे दहा वाजता, दहा वाजता ते आले अकरा वाजता.
अयो,
हे सात सहा सातच घर गेलते तरी.
एक तास लागतो.
हा ना, एक तास गेला. आता आपण गेलो पटकन तर एखाद्याला म्हणता येतं वय ते द्या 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 जातो जातो जातो. त्यांचं खे मीठ पीठ तेल घेस तर थांबावंच लागतं ना.
इथं कशाला वल्ल झालंय मम्मी? इथं कशाला वल्ल झालं?
मग काय,
काय माहीत. आणि मग तिथून आल्यावर आवरलं पटपट, एक वाजून गेली ती. मग गेली रानात, मग खुरापलं जरा ऊसाची लागण थोडी होती, दिदीने लावली गवर, त्यात तुम्हाला दाखवा आता उद्या. दोनच साऱ्या राहिल्यात, पाच सहा साऱ्या खुरापल्या तेवढीच लावलेली. मग आली घरी, मग येताना ऊसाचं वजं आणलं गायांना, मग शेणकूर केला, हातपाय धुतले, वेणी नव्हती घातली घातली मग गेली.
आता इथं जाणार ठीक नाही
इकडं चाललंय इकडं
कारल्याची भाजी.
सांगितलं.
शिवचे पप्पा गेल्यात उशिरा कामाला, आता उशिरा म्हणजे चार वाजता गेल्या, त्यामुळे यायला येत्या उद्या गाडी खाली करायला जायला लागेल.
येतं ना आत्ता.
आणि आणि आज काय वराडा.
तुम्ही कालच्या व्हिडिओला थोडासा सपोर्ट केला, अजून लय पाहिजे.
हा, हे घरचं व्हिडिओ नाही दाखवल्यामुळं लिंक तुटली. आम्ही सप्त्याचा व्हिडिओ दाखवलं ना त्यामुळं.
सकाळपर्यंत तुम्ही सकाळपर्यंत तुम्ही येणार काढत नाही.
सप्तामध्ये झालं बाबा.
हा, सकाळ पण शिव म्हणतोय सकाळचा पण तुम्ही व्हिडिओ काढत नाही, म्हणजे त्याला वाटतं सकाळचा पण व्हिडिओ काढायचा.
आता मग मम्मी तर म्हणलेली हा गुराकडे जायला लागलं.
सकाळचं वेळच नसतं ना आम्हाला. आता गायांना पाऊस झाला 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 आणि रानात एवढं एवढं खायला आलंय, अजून गायांच्या काय तोंडाला येत नाही, तवरच पाऊस बंद झाला. आता ते जळून जाईल वाळून, आता परत पाऊस यायचा आणि परत खायला व्हायचं तावरून.
येईल पण अगं येईल येणार.
काय सांगता नाही येत, येस्तवर गॅरंटी नाही. लई पाऊस पडला एक आठवडाच आठवडा.
माझे मेरी जुबान कभी काय म्हणतात त्याला खोटी नाही होत.
कंटाळा आलाय आज, दिवसभर काम चाललंय.
इकडं मी अभ्यास करत होते.
दीदी अभ्यास करत होती, तिला म्हणलं थोडासा व्हिडिओ काढ. शिवचा का असला खेळ चालतो, शिवचा नुसता खेळ घ्या बघून. ट्रॅक्टरला ट्रायले पुढं गुतावली बघा शिवून.
इकडं बघ,
शिव इकडे दाखव र मित्रांना, तू बाजूला हो म्हणजे दिसत आकाशी. हो पुढं तोंडाला गुतावली, मागं गुतावतात ना ट्रॅक्टरच्या, शिवनं पुढं गुतावली.
मागच नाही त्याला मागचं आणि ह्याला मागचं आहे तर आता खुळा.
मग आजीला म्हणलं व्हिडिओ मध्ये ते ते काय व्हिडिओमध्ये याय नाही आता ऑपरेशन झालं, विणे नाहीत ना घालत, ते आजीला काही येऊशी वाटा नाही.
मग काय
आजीला म्हणलेलं आदल्या दिवशी डोकं धुवू ऑपरेशन करायच्या, मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तेल लावून गेल्या असत्या ना, त्यांना जायचं त्या दिवशी डोकं धुतलं, त्यामुळे तेल लावता आलं नाही.
केलं धुतलेलं की.
वल्या कसा तर आठलाच गेलते ना, त्यामुळे नाही तेल लावता आलं. आज कंटाळा पण आलाय सकाळपासून. आता कामाचं नाही काय वाटत, पण शिवला त्रास देतो
मला आज पण शनिवार शाळा, म्हणजे आज पण सकाळची शाळा होती.
बुबुला हाणून आता त्यामुळे म्हणलं तर मैत्रिणींनो, माझा हाय असा अवतार तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा.
हाय कार.
दीदी सारखी असते, मग मी पिनच करत नाही, मग मी तू फॅशनेबल राहत नाही. आपण शेतकरी आहे का नाही? आपल्या चॅनलचंच नाव काय, सर्व शेत सर्वसाधारण शेतकरी जीव. मग आपण शेतातले लोक कसे राहणार आहे? दीदीला वाटतं पिन कर, असं कर, तसं कर. आता आजी काय करत नाही, त्यामुळं मला उठल्यापासून सकाळचं कवर काय, त्यात दीदी आज बी गेली सकाळी शाळेत, उद्या बी जाणार आहे. शिवचं पप्पा पण काय काम करत नाहीत घरचं, आजी बी काय काम करत नाही. मग एकटीनंच गुरांचं घरातलं कुठे खायला पियाला सगळं बघायचं म्हणल्यावर मला वेळ नाही ना भेटत माझी फॅशन करायला. आणि पोरींना वाटतं आईंना चांगलं राहावं, चांगलं राहावं, चांगलं राहावं. घरी असल्यावर ठीक आहे, रानात गेल्यावर नाही ना होत. रानात आली साडेसहाला, तिथनं पुढं परत शेण बिन गायांचं भरून मग परत नाही केलं, स्वयंपाकाला लागले, धार काढली.
असं शिजवून घ्यायचंय.
मग आपलं आहे ते आपलं कोण करणार आहे? जसं आपलं आहे तसं रिअल दाखवायचं. आपण काय दुसऱ्या मेकअप बिकअप करून मोबाईल पुढं बसायचं मला नाही आवडत.
आम्ही ना
आणि ते आलता शिवच्या मावस भावाचा फोन, व्हिडिओ सबस्क्रायबर किती झालं विचारत होता. शिवच्या मावशीच्या माव मावशीच्या जावाचा मुलगा आहे, विचारत होता किती झालेत मावशी तुझं सबस्क्रायबर. त्याला पण नाही एवढं काय कळत, बारकंच आहे आपलं चौथी पाचवीचं, ते सारखं करतो फोन. त्याला लय आवडते ते व्हिडिओ. ते उलटं म्हणतं मावशी इकडे आमच्या घरी, त्या बहिणीच्यात आमच्या लय तरकारी असते ना, ते म्हणतो शॉर्ट व्हिडिओ लय काढून न्या तुम्हाला इथनं. पण जायला तरी कुठं वेळ आहे या. त्यांच्या कार्यक्रमाला गेलो, दुपारचंच निघून आलो पावसाच्या ह्यानं, तरी पाऊस लागायचा ते लागलाच. मुक्कामाला राहून काय गायांमुळं जमत नाही.
मग काय
आणि आता एकच गाय आहे, दोनच पिल्लं आहे तिची, पण ती एकच गाय आहे तर धारचं तरी नडतंयच की.
त्याचीच येतोय ती.
तिचं नाही, दुसरीचं एक आहे, तिचं एक आहे, पण ते नाही ना नडतंय ना धाराचं पण. दोन शेळ्या आहे.
मग काय मला तर अभ्यास बी नाही आता जमत बरं काय एवढा.
ना आता काय करायचं, आपण शेतकरी म्हणले आपल्याला शेळ्या लागतात, कोंबड्या लागतात, गाया लागतात, शेती लागते, काम लागतंय म्हणल्यावर केलंच पाहिजे करायला.
पा
आणि दीदीला पण नववीचं वर्ष आहे, पण काम करावं लागतं. मला पण एकटीला लोड होतंय. त्या शिवचे पप्पा आणि आजी अजिबात काम करत नाहीत. आता करायचं तरी कोण?
आजीचं लय झालं ऑपरेशन, म्हणजे डोळं पण परत दुखायला लागलं, म्हणजे लय झालं काम पण.
ना आजी काय करते, दिवसभर बाहेर बसते वाऱ्यात, आणि सकाळ संध्याकाळ दिवस मावळला उगावला की झोपते कवर.
दोन हजार रुपये घालवलं डोळ्याला. दोन हजार रुपये घालवले.
हम्म?
हा सकाळ शिव काय म्हणतोय, आजीच्या डोळ्याला किती हजार रुपये गेले.
दोन हजार.
त्यात शिव म्हणतोय मला गव्हाची मशीन आणायची. बघा आता मैत्रिणींनो, शिवचा काय नाद चाललाय, गव्हाची मशीन. त्याला गव्हाची मशीन सोडून दुसरा धंदाच नाही काय. ट्रॅक्टर आहे, जेसीबी आहे, सगळी सगळी केली, फक्त गव्हाची मशीन राहिली आता.
सगळे हा लय कंटाळा आलाय. नका नवीच वही घेऊन बसलेली इथं.
हा ना.
आज दुसऱ्या मॅडमनी वही करायला लावलेली.
नाव टाकलं.
आता अजून एक पण अक्षर लिहिलं नाही त्यात. हाय नववीचं वर्ष, यंदाचं वर्ष, पुढचं वर्ष दिदीचं लय अवघड आहे. आणि कामाचं नेमके घाई होती आणि सगळ्याचीच घाई झाली या.
माझ्या शाळेतल्या पोरी म्हणतात तू घरी काय?
पावसानं पण असं पडून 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 घेतलं ना, रानात गवत असेच झाले चांगले.
आता म्हणली छोटी इथं.
बायका कुठं ह्या रानात छोटं आहे, दुसऱ्या रानात मस्की मोठं झालंय. आणि बायका घेऊन खुरपायचं म्हणलं त्या दिवशी खुरापलं, म्हणजे आमच्या चुलत सासूबाईंच्या त्यांच्यात खुरापलं, त्यांचा हाय असं दुपारनंच पावसाला हाय असं लागलं, चिकट बारकं होतं, चिटकून बसलं गावात, काहीच उपयोग झाला नाही.
हम्म. हा हा त्या रानात वय गाय.
म्हणलं आता औषध मारावं आणि नंतर खुरपावं. आणि एक हत्ती गवात लावलंय, ती गवात फुटायच्या अगोदर परत उठलं फुटलं नाही पावसानं, कुजल्या कांड्या परत खावल्या, तर ती कांड्या फुटायच्या आधी गवात एवढं झालंय त्यात.
आणि मग आम्ही परत पहिले मालकाचं आणलं.
ह्या वर्षी शेतकऱ्यांचं पाऊस आला ना, नेमकं लागणी केल्या. आता ह्या वर्षी शेतकऱ्यांना सगळ्याच म्हणजे आमच्या गावात तर बऱ्याचशा जणांचं ऊसच उगावलं नाही. आता परत बेणं करायचं आणि परत लागण करायची आम्हाला पण. कारण आता ती पहिली टिपरी काढावी लागते कुजलेली आणि त्या जागा दुसरी टिपरी पुरावी लागते. बेणं आणायचं म्हणले रोप आहे ते तरी अशी किती आणणार आहे, आणि बरंचच नाही उगावलं.
हा ना.
आता तेवढं उकरायचं आणि त्याच्या जागेवर दुसरं पुरायचं.
आणि ना आमची मम्मी ना ती ना लय भारी करते कडक कडक कारलं.
कारल्याची चकलीचं कारलं छान लागतं.
आणि माझ्या वर्गातल्या मैत्रिणी म्हणतात माझ्या, तू अगं एवढा अभ्यास देतात आम्हाला, तुला कसं नाही होत, तू काय घरी झोपा काढते का?
हा ना, बाकीचे कसे आहेत आल्या की अभ्यासाला बसतायत. आणि आमच्या आजीला पण इतके दिवस उन्हाळ्यात ऑपरेशन कर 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 केलं नाही. आणि आता नेमकं पावसाची घाई, पावसानं रानातल्या कामाची घाई, शिव तर लय पळापळ असते दिवसभर, जात नाही कुठं पण त्याला सारखं बघावं लागतं.
म्हणजे त्यांना शाळेत कोण नसलं ना, म्हणजे तासावर तास असल्यावर त्या गप्पा मारत बसतात. मला म्हणतात काय नुसता अभ्यास करते बोल की. म्हणलं माझा अभ्यास राहिलाय. म्हणलं घरी काय झोपा काढते का?
तरी संध्याकाळची दिदी बारा पावणे बारा पर्यंत जागते, मी पण जागते तिच्याबरोबर. मग आता काय करणार, ते शिवलाय पकडा एक माणूस लागतं. सकाळ संध्याकाळ आजीला आमच्या लय डोळा दुखतो, दिवसभर नाही एवढा दुखत. मग शिवला धरा एक माणूस लागतं. मग त्या दिदीनं काम करायचं ठेवायचं, त्या शिवच्या मागं पळायचं, तोवर मी स्वयंपाक करायचं. सकाळचं बी तसंच असतं.
मग काय
आणि मला तर काही बारा एक वाजते घरातलं आवरता आवरतात, होतच नाही घरातलं तोवर काम.
तसंच.
तर एकट्यानं गायांच्यात बी बघायचं आणि घरात बी बघायचं म्हणलं कसं काय होईल, होतच नाही.
हा.
हा कसं कडक कडक पाहिजे, कडक करायचं काय नाही, नुसतं तेल आणि मीठ टाकून टाकलंय, काहीच करायचं नाही.
अगं क- कसलं छान झालंय.
लई सोपं आहे आणि खायला तर एकच नंबर आहे, लई भारी लागतं.
लय म्हणजे मला तर इतकं आवडतं कारलं.
मला पण आज कंटाळा आलता, म्हणलं जाऊ द्या सुकीच भाजी काहीतरी बघावी. पण नारळ फोडण्या वासना आता अंधार बी झालाय, कुठं नारळ फोडत बसू म्हणून नाही पडलं. आता उद्या फोडून ठेवील, मग रानात जाईल, म्हणजे संध्याकाळी भाजीला टेन्शन नाही. नाही सकाळच्याच भाजीला पडावं लागेल, सोलायला वेळ जातो ना लय. आता हे असं झाकण ठेवून ठेवून मिठाच्या पाण्यात शिजवून द्यायचं वाफेवर, शिजलं ना लय छान आता कडक
हा. आता फक्त एकच कडक झालेलं होतं, तर सगळ्या कडक होणार.
हा ना.
भाजलं तुला?
म्हणलं गॅसवर शिजावलं ना, हा ना, गरम पितळ तिने धरली पटक्यास. काय पर्याय आहे का, भाजलं तर भाजलं, खायला लागतंय. मग म्हणे ना आधी हाताला चटका मग पोटाला भाकर, तसं काम आहे. दळण पण केलं नाही आज. जोग्याचं पीठ पण म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम यायच्या आधी संपावं लागतं ना. म्हणलं मागच्या वेळेस ठेवलं ठेवलं तसंच, मग काय उपयोग नाही झाला. आणि ते शिवता शिवत नाही होऊन द्यावी लागत ना जोगवा मागितलेलं, म्हणून ते पीठ तसंच ठेवलं.
हम्म.
म्हणलं आज उद्या संपून जाईल. नेमकं माझा महिन्याचा प्रॉब्लेम पण आहे, मग पीठ संपून टाकायचं तोपर्यंत. म्हणून आज दळण नाही केलं, आता उद्या करायचं.
मग काय, मला तर काय अजून नाही होत, पण मग दोघी दोघी व्हायला लागलं कसं व्हायचं?
हा ना, काय
मला अजून येत. मग कोण करणार तुला? तर एकटीला सगळं वाढायला लागेल.
करायचं मग आता काय पर्याय. आजी काय बारा महिने बसेल होय, तेव्हा आजी होईलच की नीट तवर. एक घरात करायचं स्वयंपाकापुरतं माणूस. आत्ता ह्याच महिन्याचं इतकं टेन्शन आलंय ना, दीदीची शाळा आणि आजीचं दुखणं, आणि मग करायचं कोण. दीदीला म्हणलं डायरेक्ट भात घालायचा आपला दोन्ही टायमाला आणि दूध ठेवायचं आणि दूध भात खा, काय पर्याय नाही त्याला.
मग आता वाकायलाच येतं बाबा, तूच भात मानल्या.
खाते काय कोण देणार आहे आपल्याला रोज उठून स्वयंपाक बनवून आहे का.
आजीला लाव कुठेतरी पाहुण्याच्या चार आठ दिवस
आणि मग तो पडडीमुळं पण कालवून नाही ना जमणार ताटामुळं देवाच्या.
आपल्या साईडला बसायचं.
हा साईडला बसलं तरी तुलाच करावं लागेल, तुझंच तुला उरकत नाही उठल्यावर, तुझंच तिला उरकत नाही शाळेत जाईपर्यंत, ती कशाची करते तेव्हा. हं?
मग काय,
जाऊ दे आता एवढ्या महिन्यात होणारच आहे प्रॉब्लेम, काहीतरी बघता येईल करता येईल, काय नाही करायचं आपलं कसं तरी खायचं चार दिवस, म्हणून चार दिवस संपल्यावर परत आहे आता देवालाच काळजी, आपण देवासाठीच करणार आहे.
मी नाही.
हं.
मग काय,
आजीला काय म्हणलं तरी चुलत त्यांच्या जावा बिवा आमच्या चुलत सासरा येत्या, समजा एकटीला एक ताट पण नुसतं जेवण नाही ना जाणार. पाण्याला अख्खीकडे शिवलं की पाण्याचा प्रॉब्लेम आहे. समजा थोडं थोडं आणता येईल ह्या रूममध्ये आणता येईल, आपण बळच कसं म्हणायचं कोणाच्यात राहिला जा.
त्यापेक्षा त्यांच्यातच राहायला लाव ना. हा,
ते लय मोठं टेन्शन आलंय आता डोक्याला.
त्यांनी पण म्हणलं
एकदा होऊन गेलं ना मग नाही काय. ते नेमकं कसं झालंय, आजीनं मला प्रॉब्लेम येऊन गेले ऑपरेशन केलं असतं तर तोपर्यंत आजी बरीचशीच कवर झाली असती. पण ते नेमकं केलंय गाठत, आज तर झाल्या चार का पाच, चार दिवस का पाच दिवसच ऑपरेशनला. दहा पंधरा दिवस तरी डॉक्टर सांगितले चांगलं पाळा.
शिव माझी वही ठेव खाली.
डॉक्टर मस्त म्हणतात तसं काय नसता प्रॉब्लेम, पण काय सांगता येतंय.
हो का, आता हे झालं बॅलिस्टर. माझी वही बघतोय.
बॅलिस्टर होणार आहे माझं बाळ, आहे ना रे बाळा. त्यामुळे विचार करून करून काय होणार आहे ते होणार आहे, पण विचार करूनच डोकं हँगवर झाले.
एक दोन येतात का?
शेवटी आलेल्या पर्यायाला सामोरं जावं तर लागणारच आहे.
मग काय,
आणि पाहुण्यांना बिवण्यांना कोणाला दोन चार दिवस राहिला या म्हणायचं तर त्यांचं आता पाऊस उघडलाय, सगळ्यांचीच कामं चालू झाल्या, तर कोण येणार आहे.
थांबा आता आजची देवपूजा दाखवून आणते. आज बाण पण पाजाळलेलं, पौर्णिमेला पाजाळतात सगळे.
हा ना.
इकडं आज आपल्या आजची देवपूजा आहे. अगं माझी वही घेऊनच हिंडतोय का र?
काय
काय म्हणतोय? इकडं बघ, इकडं बघ, माझे फाडू बिडू नको बरं का. आणि नको अशी आपल्या आजची देवपूजा आहे. मम्मीनं बांध पाझळलेला नाही, आत्ता झाला गार. आणि इकडं असं आहे जोगवा मागितलेलं आहे ती.
कोण
आणि
गरम आहे का?
हो गरम आहे. चला आता वही घे माझी, माझी वही घेते शिव मॉकर फाडेल. चला आता मम्मीकडं. इकडे बसली आजी गॉगल मॅन. हो का असं झालंय आपलं आता कारलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा
कमेंट करा चॅनलला, कमेंट करा, मला कमेंट करा, लाईक करा.
चॅनेलला नवीन कोण
आणि नवीन कोण असेल तर
तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. बाय बाय कर.
Bye bye
चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
bye bye.